चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
काही म्हणा भैया साहेब, शेती मस्त आहे तुमची.
आहे की नाही?
बरं, अभिनंदन तुमचं.
का?
निवडणूक जिंकली तुम्ही सोसायटीची.
पंधरा वर्ष झाली, पंधरा वर्ष जेलमध्ये जाऊन पंधरा वर्ष झाली, म्हणून हे निवडणूक हारलो बरं का आपण.
बरं नानू, ते पांढरे पांढरे काय लावलं रे? बाप्पाकडे गेला होता? मला बी लाव की.
तुला
लागलं?
नाही.
नाही, मग परत लाव. आता लागलं का?
नाही.
मग नीट लाव की. हा.
हो ना, काय काम असते तुझ्या मांग, माझ्या मांग काय काम असते? चेहरा बघ ना तुझा कसा खराब झाला. फालतूचा मी चारशे रुपयाचा चष्मा आणला, म्हटलं मोना मला लय चांगली दिसत.
तू काय इथं बसाय आला का माझं मापट काढायला आला?
बरं ऐका, दुकानात जाऊन काडी पिटी आणि त्याच्या बरोबर विस्पर पण घेऊन या.
फेस फेस पण ते काय असतं ते?
बाई, लग्न झालंय म्हणून बरं ग, माझं कसं झालंय माहितीये का? हौसन केला पती आणि त्याला उठले रगत पिती.
आमचा प्रचार करायला कोणी नीट नव्हतं, त्या सुख्या आणि बादशाह काय प्रचार करणार आहेत ते तुम्हीच सांगा बरं.
तू निवडून नाही आला का झालं? मुन्ना है मेरा मुन्ना.
तात्या, आपल्यात पण एक गद्दार आहे बरं का.
कोण?
अण्णा.
अण्णा
अण्णा त्यांची भेळ खाल्ली.
अहो मी तरी भेळ खाल्ली तात्या, पण पांडवाने अख्खी क्वार्टर वडली.
यांना मिळाली निवडणुकीत क्वार्टर, यांना मिळाली निवडणुकीत क्वार्टर, आम्हाला साधं दिलं नाही कुणी चहा आणि बटर.
फुल छान आहे, पण आता या फुलाचा काहीच उपयोग नाही.
मग? अरे फुलं घेतले की मुलं होतात.
बरं ते हे द्या बरं.
काय हो? हे काय?
हाय लोक, काय सांगितलं होतं बायकोने ते? सो खॉस फॉस्फरस.
काय फॉस्फरस?
आईला काय म्हणली होती गड्या? हे आपलं सॉस्फरस.
वेपर्स.
हा तेच ते. आता ते बायाचं आपल्याला काय कळत नाही का?
बरं महिना आता सोड, जेवलीस का?
जेवली ना.
काय झालं?
काय झालं?
तुझ्या पाठीवर काय झालं का?
आबा साहेबाने महिनीला एकटीलाच लॉलीपॉप दिला, मला नाही दिला.
त्यांच्याकडे ना लॉलीपॉपचं झाड आहे.
होय, कुठं झाड आहे?
ते ऊस आहे, ऊस नाही का ऊस, त्या ऊसाच्या इथं एक झाड आहे.
उद्या तिला ऊसाच्या शेतात पण बोलवलंय.
कुणी?
आबासाहेबांनी.
तर सोसायटीची निवडणूक आपण प्रचंड बहुमताने जिंकलेली आहे. आता निवडणूक जिंकल्याच्या नंतर काय आलं, सोसायटीचा चेअरमन निवडणं गरजेचं आहे.
तात्या, माझं काय म्हणणं आहे, माझ्या नवऱ्यालाच करा की चेअरमन.
मला वाटतं मी गावचा चांगला नागरिक आहे, तुम्ही मला चेअरमन करून टाका.
तुला सोसायटी चेअरमन.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.